नमस्कार. रिझर्व्ह बँकेकडून मॉनिटरी पॉलिसी आलेली आहे आज. साधारण दर तीन महिन्याने आर बी आयकडून मॉनिटरी पॉलिसी इश्यू केली जाते. का तर इन्फ्लेशन, ग्रोथ ह्यांचा समतोल राखण्यासाठी. ठीक आहे. तर आज काय झालेलं आहे, त्याचा इम्पॅक्ट काय पड पडणार आहे आपल्या मार्केटवर आणि पुढची ग्रोथ काय म्हणते, यासाठी आपण हा व्हिडिओ आज बनवतोय. माझी मी स्क्रीन पण शेअर करेन, पण त्याआधी सी आर आर म्हणजे काय? कॅश रिझर्व्ह रेशो, जो शक्तिकांत दास जे आपले गव्हर्नर आहेत त्यांनी आज फिफ्टी बी पी एसने कमी केलेला आहे. सी आर आर म्हणजे काय, तर बँकांना एक अनामत रक्कम रिझर्व्ह बँकेला ठेवावी लागते फिक्समध्ये, त्याला म्हणायचं सी आर आर. थोडक्यात समजून घ्या असं. तर फिफ्टी बी पी एसने कमी केलेलं आहे सी आर आर, म्हणजे याचा अर्थ काय, ॲक्च्युली सी आर आर म्हणजे काय, तर त्यातून काही रिटर्न्स मिळत नाहीत बँकांना. जे बँक जे पैसे ठेवते अनामत रक्कम म्हणून रिझर्व्ह बँकेकडे, त्याचा काही परतावा मिळत नाही, काहीही परतावा मिळत नाही. नॉन रिटर्निंग ॲसेट त्याला आपण म्हणू. तर मग पन्नास बी पी एसने, फिफ्टी बी पी एसने कमी केलेला आहे, याचा अर्थ काय आहे की बँकासाठी खूप मोठी गोष्ट आहे ही. बँकांना हे गिफ्ट आहे असं आपण समजूयात. ठीक आहे. होणार काय, तर बँकांना जे काय समजा एक आपण उदाहरण पकडू की एक कोटी रुपये समजा फिक्समध्ये ठेवावे लागत असतील तर ते कमी होणार आहेत, कमी ठेवावे लागणार आहेत पैसे तिथं बँकांना रिझर्व्ह बँकेकडे, जेणेकरून बँकांकडं खिशामध्ये, बँकेच्या खिशांमध्ये पैसे भरपूर शिल्लक राहणार आहेत. जवळपास जर आकडा काढला ॲज पर एक्सपर्टीज एक लाख सोळा हजार करोड रुपये सिस्टममध्ये ॲड होणार आहेत, शिल्लक राहणार आहेत. तर बँकांकडे जे पैसे उरणार आहेत, एक्सेस अमाऊंट जी उरणार आहे ही, ते बँक काय करू शकते, तर त्या बँका ते ते त्या पैशांना बँक पैशाला कामाला लावू शकते, त्यातून अजून इंटरेस्ट कमवू शकते. त्यामुळे बँकांची ग्रोथ तर आहेच आहे. आणि बँकांची ग्रोथ आहे म्हणजेच काय, मी दरवेळी म्हणतो की banking is a backbone of any economy. बँका, मार्केट समजा कोलॅप्स झालं किंवा मार्केट समजा खूप वाढलं, तेजी मंदी ह्या ज्या गोष्टी आपण बघतो त्यात सगळ्यात पहिलं एफेक्ट होतो बँकिंग सेक्टर. बँकिंग सेक्टर सगळ्यात पहिला परिणाम होतो. त्यामुळं ऑफकोर्स तुम्हाला आतापर्यंत कळलं असेल की ही माझ्या दृष्टिकोनातून ही पॉझिटिव्ह नोट आहे. आता मार्केटने काय रिॲक्शन दिलेले या न्यूजवर आपण ते बघूयात. तर तुम्ही बघताय बँक nifty चा चार्ट आहे हा तुमच्यासमोर. ठीक आहे. तर ज्या डाव्या बाजूला इथं जे तुम्ही बघताय ना, इथं डेटा विंडो आहे, तिथं तुम्हाला ओपन, हाय, लो, क्लोज सगळं दिसतंय, तुम्हाला डेट वगैरे दिसते तिथं. तर आपण जर बघितलं तर आपल्याला इथं बाय सिग्नल दिला होता आपल्या इंडिकेटरने. कधी दिला होता तुम्ही तारीख बघू शकाल, तर पाच डिसेंबरला, कालच दिला होता आपल्याला बाय. म्हणजे आपण म्हणतो ना की फंडामेंटल न्यूज ज्या असतात म्हणजे त्या कुठंतरी कॉन्ट्रीब्युशन होतं या गोष्टींचं की बाबा एक्सपेक्टेशन्स वाढतात लोकांचे, बाबा काय होऊ शकतं उद्या.
त्यामुळे कालच काही लोकांनी हे माइंडसेट केलं असेल मोठ्या मोठ्या दिग्गज संस्थांनी की maybe or just maybe C R R cut होऊ शकतो. बरं, काही लोकांचं म्हणणं असं होतं की पंचवीस B P S C R R cut होऊ शकतो, रेपो रेट अनचेंजच आहे, तो काय विषय नाही आहे, पण सी आर आर पंचवीसच्या ऐवजी पन्नास बी पी एसने कट झालेला आहे, हे तर सोने पे सुहाग आहे. मग काही लोकांनी कालच बाईंग करून ठेवलेलं असणार आहे ऑफकोर्स, त्यामुळे इथं आपल्याला बाय आलेला आहे इथं. आणि त्याच्यानंतर आज काय झालेलं आहे तर मार्केट वर गेलं, काल वर गेलं आणि आज जेव्हा मार्केट ओपन झालं इथं तर कोलॅप्स झालं. होणं गरजेचं आहे, जरुरी आहे. मा जो पॅनिक मोमेंट जो असतो तो येतोच मार्केटमध्ये, पॉझिटिव्ह गोष्ट असू देत, निगेटिव्ह गोष्ट असू देत, ठीक आहे. इथं मार्केट खाली आलं खाट करून, पण त्यानंतर एकाच कॅन्डलमध्ये मार्केट इथून असं वर नेलेले जागेवर आणून ठेवलेलं आहे. तर ही माझ्या दृष्टिकोनातून खूप मोठी गोष्ट आहे. पुढं काय बघतोय आपण, पुढचा अंदाज काय, तर इकॉनॉमीला बूस्ट ऑलरेडी मिळालेला आहे, आपल्या मार्केटला बूस्ट ऑलरेडी मिळालेला आहेच ऑलरेडी. ग्रोथ हा मोठा मॅटर नाही आहे, ठीक आहे, इन्फ्लेशन हा मॅटर होता, पण तो काही काही अंशाने मी असं म्हणेन की थोडा फरक त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह फरक पडेल आणि आपण इथून कदाचित मी चुकवू शकतो, मार्केट आपण चांगलं बघतोय आणि नवीन टॉप देण्याच्या दिशेने मार्केट जाऊ शकतं आणि गेलं तर आपल्याला आश्चर्य वाटण्याचं कारण नाही आहे. व्हिडिओ कसा वाटला जरूर मला कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन आपण एकमेकांसोबत आपली भेट होणारच आहे. तुम्हाला काही टॉपिक हवे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता, तुम्हाला तो व्हिडिओ बनवून मिळेल. स्टे इन्व्हेस्टिंग, इन्व्हेस्टमेंट करत राहा. मी नेहमी नेहमी सांगतो, शेअर्स घेत चला, आपल्याला खूप मोठी वेल्थ क्रिएट करायची आहे एकत्र. Thank you, धन्यवाद.